केंद्रीय आरोग्य मंत्र्यांच्या जिल्ह्यातच आरोग्य यंत्रणा अत्यावस्थ, रुग्णालयाला आग, एकाचा बळी. केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या बुलढाणा जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर असल्याचे चित्र समोर आलं आहे. त्याला कारणही तसंच आहे. बुलढाण्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील लोणार ग्रामीण रुग्णालयाला आग लागून भीषण दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोणार येथील जिल्हा रुग्णालयातील जनरल वॉर्डमध्ये 22 डिसेंबरला रात्री आग लागली होती. या आगीत एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. मृत रुग्णाचं नाव हरिभाऊ बापूजी रोकडे असं असल्याची माहिती आहे. हरिभाऊ रोकडे हे पैठण येथील रहिवासी होते. हरिभाऊ बापूजी रोकडेंना उपचारासाठी लोणार ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र रुग्णालयात 22 डिसेंबरला लागलेल्या आगीत होरपळून त्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही घटना केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या गावापासून अवघ्या काही किलोमीटरवर असलेल्या लोणार तालुक्यात घडली आहे. 22 डिसेंबरला दुपारी लोणार बसस्थानकावर एक मनोरुग्ण अत्यावस्थेत आढळून आला होता. हरिभाऊ बापूजी रोकडे अशी या मनोरुग्णाची ओळख पटली होती. अत्यावस्थेत त्यांना तातडीने लोणार येथील जिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. हरिभाऊ रोकडे यांच्याकडे कुटुंबियांबद्दल चौकशी केली असता त्यांनी आपल्यासोबत कोणीच नसल्याचं सांगितलं. रुग्णालयात दाखल झाल्यानंतर त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. मात्र त्यांच्यावर उपचार सुरू असताना रुग्णालयात भीषण आग लागली. या आगीत होरपळल्यामुळे रोकडे यांचा मृत्यू झाला होता. रुग्णालयात ही आग का आणि कशामुळे लागली हे अद्याप कळू शकलं नाही. सध्या पोलीस याचा तपास करीत आहेत. मात्र केंद्रीय आरोग्यमंत्री यांच्या जिल्ह्यातील रुग्णालयात इतकी मोठी घटना घडल्याने परिसरात संताप व्यक्त केला जातोय. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस ग्रामीण भागातील हे रुग्णालय असल्याने इथे इतर कोणतेही रुग्ण नव्हते, अन्यथा एक मोठा अनर्थ घडला असता. या अपघाताबाबत अनेक तर्कवितर्क आणि काही चर्चा समोर आल्या आहेत, ज्यामध्ये या रुग्णाने स्वतः मनोरुग्ण असल्याने माचीसनी बिडी पिण्याकरिता काडी ओढली आणि त्यानंतर हा अपघात घडल्याची देखील चर्चा आहे. मात्र अद्याप यावर कोणतीही दुजारा प्रशासनाने दिला नाही. चौकशीनंतरच सर्व बाबी समोर येणार आहे. पण एकंदरीत केंद्रीय आरोग्यमंत्र्यांच्या गावापासून काही अंतरावर लोणार भागातील हे ग्रामीण रुग्णालयामध्ये असे प्रकार घडत असतील तर नेमकं आपली आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
दुपारी जे डॉक्टर कर्तव्यावरती होते त्यांनी पेशंटचा प्राथमिक तपासणी करून सदर पेशंटला प्रथम उपचारांसाठी वॉर्डमध्ये ॲडमिट केले. सदर पेशंटला योग्य ते ट्रीटमेंट, सलाईन, इंजेक्शन जे आवश्यक होते ते देण्यात आले. त्यानंतर पेशंटला दुपारी आपुलकीने विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव हरिभाऊ
बापूजी.
हरिभाऊ बापूजी रोकडे, राहणार पैठण असे सांगितले.
बापूजी रोकडे.
सदर पेशंटच्या नातेवाईकांची विचारपूस त्याला केली असता त्याचे या जगामध्ये कोणी नाही, तो एकटाच आहे, कोणी नातेवाईक नाही असे त्याने आम्हाला सांगितले. रात्री पेशंटची ग्रामीण रुग्णालयातर्फे जेवणाची सोय करण्यात आली. पेशंटला थंडी असल्यामुळे ब्लँकेट आणि चादरीचा वॉर्डमध्ये पुरवठा करण्यात आला. दर 2 तासांनी ऑन ड्युटी डॉक्टर आणि सिस्टर्स पेशंटला जाऊन चेक करत होते. रात्री 2:30 वाजता शेवटचा डॉक्टरांचा आणि सिस्टरांचा राऊंड वॉर्डमध्ये झालेला. अटेंडंट यांना वॉर्डमधून धूर निघताना दिसला, त्यामुळे लगेच डॉक्टरांनी आणि ऑन ड्युटीवरती असणारे सिक्युरिटी गार्ड आणि अटेंडंटने लगेच त्या कक्षाकडे धाव घेतली, तर सदर पेशंट जळताना दिसून आला. आपल्या हॉस्पिटलमध्ये लागलेले फायर एक्सटिंग्विशर, 3 ते 4 फायर एक्सटिंग्विशर प्रत्येकाने हातात घेऊन सदर रुग्णाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण पेशंट जळालेला असल्यामुळे आणि ऑलरेडी त्याचं वय खूप जास्त असल्यामुळे सदर दुर्घटनेमध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Lonar, Buldhana.